नव्याने नियुक्त झालेले मुख्य निवडणूक आयुक्त gyaneshkumar हे अमित शहा यांच्या मर्जीतले अधिकारी आहेत. गृह मंत्रालयात त्यांनी याआधी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली पार पाडल्या आहेत. काश्मीरातील कलम 370 हटवण्यासाठी गृह मंत्रालयात जे विशेष डेस्क स्थापन करण्यात आले होते त्याचे प्रमुख हेड gyaneshkumar होते. अयोध्या प्रकरणाची जबाबदारीही त्यांच्याकडेच होती. त्याखेरीज अमित शहा हे ज्या सहकार मंत्रालयाचे मंत्री आहेत त्या मंत्रालयाचे सचिव म्हणूनही gyaneshkumar काम पाहत होते. त्यामुळे अमित शहा यांनी आपल्या मर्जीतला अधिकारी निवडणूक आयुक्त म्हणून नेमला आणि त्यामार्फत 22 निवडणुकांचा मार्ग प्रशस्त केला अशा चर्चांनी वेग घेतला आहे. नेमकं सत्य काय आहे? अमित शहा यांनी निवडणुकांवर आपलं वजन कायम ठेवण्यासाठी कुमार यांची नियुक्ती केली आहे का? सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून gyaneshkumar यांची 19 फेब्रुवारी रोजी नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्तीची घोषणा अत्यंत घाईत करण्यात आली. वास्तविक मुख्य निवडणूक आयुक्त निवडण्याच्या पॅनलमधून सरकारने सरन्यायाधीश यांना वगळले आहे आणि त्यात केंद्र सरकारचे प्राबल्य राहील अशी रचना करण्यात आली आहे. या तरतुदींना आव्हान देणारी याचिका प्रख्यात कायदेतज्ञ प्रशांत भूषण यांनी सर्वोच्च न्यायालयात केली आहे. त्या याचिकेवरील सुनावणी करण्याआधीच मुख्य निवडणूक आयुक्त नेमण्यात आल्याची घोषणा सरकारने अधिसूचना काढून जाहीर केली होती. त्यामुळे ही घोषणा आणि मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे 18 फेब्रुवारीला निवृत्त होणार होते. त्यामुळे त्याच्या आधीच सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येणं अपेक्षित होतं. 12 फेब्रुवारीला त्याची सुनावणी होणार होती, पण ती पुढे ढकलली गेली आणि तेवढ्या अवधीत सरकारने डाव साधला आणि आपला मर्जीतला मुख्य निवडणूक आयुक्त नेमला असा आरोप आता विरोधकांकडून होत आहे. मुख्य निवडणूक आयुक्त निवडण्याच्या समितीमध्ये पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री अमित शाह आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी या तिघांचा समावेश आहे. यात विरोधी पक्षनेत्यांची भूमिका केवळ नावापुरतीच केली आहे असं म्हटलं जात आहे. 2 विरोधी 1 असं बहुमत सरकारच्या बाजूला असल्याने सरकार म्हणेल तेच खरं ठरणार आहे. मुळात या निवड समितीतून सरन्यायाधीशांना बाजूला करण्याचा जो निर्णय घेण्यात आला त्यामागे नेमकं काय प्रकरण असणार याचा अंदाज कोणीही बांधू शकतो. मुख्य निवडणूक आयुक्त नेमण्याची घाई करू नये असे या समितीच्या बैठकीत राहुल गांधी यांनी सांगून पाहिलं होतं असा त्यांनी दावा केला. पण त्यांच्या या सूचनेचा विचार होणं शक्यच नव्हतं. त्यामुळे राहुल गांधी यांनी या निवड प्रक्रियेवर असहमती दर्शवून बैठकीतून सभात्याग केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर रात्री उशिरा ज्ञानेश कुमार यांची या पदावर नियुक्ती झाल्याची घोषणा करण्यात आली. आता ज्ञानेश कुमार यांना 25 जानेवारी 2029 पर्यंत अवधी मिळणार आहे. या 5 वर्षांच्या अवधीत तब्बल 22 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं कामकाज त्यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. या 22 राज्यांमध्ये भाजपने कधीच न जिंकलेल्या पश्चिम बंगाल, केरळ अशा राज्यांचा आणि त्याखेरीज उत्तर प्रदेश आणि बिहार या राजकीय दृष्टीच्या महत्त्वाच्या राज्यांच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्यासाठी सरकारला आपला हस्तक असलेला मुख्य निवडणूक आयुक्त या पदावर नेमायचा होता, म्हणून त्यांनी हे प्रकरण घाईने केलं आहे असा आरोप काँग्रेसकडून झाला आहे. लोकशाही प्रक्रिया निष्पक्षपणे राबवण्यासाठी निवडणूक आयोगाची भूमिका महत्त्वाची असते. हा आयोग लोकशाही प्रक्रियेचा मुख्य कणा आहे. पण आपल्या मर्जीतला अधिकारी नेमून हा आयोगच आपला शागिर्द बनण्याचा उद्योग आपल्या मर्जीने केला गेला आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. या आधीचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भूमिकाही निष्पक्ष स्वरूपाची राहिलेली नव्हती असं देखील अधोरेखित केलं जात आहे. विरोधकांनी निवडणूक प्रक्रियेत घेतलेल्या आक्षेपांना वाटण्याच्या अक्षता लावण्यात राजीव कुमार आघाडीवर होते. अनेक प्रकरणात त्यांनी विरोधकांची मुस्कटदाबी केलेली दिसून आली आहे. महाराष्ट्रात अचानकच 70 लाख मतदार कसे वाढले? या वाढीव मतदारांची नावे आणि पत्ते आम्हाला द्या अशी अधिकृत मागणी काँग्रेसकडून झालेली असतानाही असा डेटा आम्ही देऊ शकत नाही असं सरळ उत्तर देऊन ते मोकळे झाले होते. अनेक ठिकाणच्या निवडणुकांचा विषय हायकोर्टात गेल्यानंतर EVM मशीनमधला डेटा काढून टाकण्याचा प्रकारही त्यांच्याच काळात झाल्याचे हरियाणात निदर्शनास आलं होतं. महाराष्ट्रात मारकडवाडी येथे झालेल्या मतदानाबद्दल असमाधानी असलेल्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मॉक पोल घेण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्नही हाणून पाडण्यात आला. यामागेही निवडणूक आयोगाचा हात होता ही बाबही लपून राहिलेली नाही. अशा सगळ्या प्रकारचे आरोप होत असताना राजीव कुमार मात्र शेरोशायरी ऐकून पत्रकारांची उत्तरे टाळत राहिले होते. अमित शहा यांच्या मर्जीतील असलेले नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे याच वाटेने जाणार अशी धास्ती विरोधकांमध्ये भरली आहे. आता हे कुमार साहेब किती निष्पक्षपणे आपलं कामकाज पार पाडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नव्या आयुक्तांबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.